मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी सध्याला आत्ता आहे पुण्यातल्या मोशी या ठिकाणी किसान कृषी प्रदर्शन, जे भारतातील सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन आहे. त्या कृषी प्रदर्शनामध्ये कशा प्रकारे आपण एंट्री करायची, पासेस कशा प्रकारे घ्यायचं, ही सगळी इत्थंभूत माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघूया हे किसान प्रदर्शन कशा प्रकारचं आहे. या ठिकाणी तुम्हाला गाडी पार्क करायची आहे. गाडी पार्क केल्याच्या नंतर मग पुढं अशा प्रकारे या ठिकाणी मध्ये जायचं आहे पास काढण्यासाठी. हे पास काउंटर आहे मित्रांनो, इथं पास काउंटर आहे. या ठिकाणी तुम्हाला पासेस काढायचे आहेत. आत्ता वन बाय वन या ठिकाणी सगळेजण पासेस काढत आहेत. शेतकरी मित्र बघू शकता, इथं प्रवेश फीसाठी पासेसचे तिकीट दर लावलेले आहेत. या ठिकाणी पास तुम्हाला काढायचे आहेत. दोनशे रुपये किंमत या पासची आहे आणि त्यांनी आत्ता हे पास काढलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला पासचे बिल येतील. पास काढल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी अशा प्रकारे इकडे एंटर करायचं आहे. ज्या किसान एक्झिबिशनला आपण जाणार आहोत त्या ठिकाणाहून पास काढल्याच्या नंतर मध्ये एंटर करायचं. आता इथं खूप मोठा असा बोर्ड लावलेला आहे. इथं सेल्फी पॉईंट पण केलेला आहे त्यांनी, मी किसान असा सेल्फी पॉईंट केलेला आहे आणि त्या सेल्फी पॉईंटवर सगळेजण फोटो काढत आहेत. या ठिकाणची गर्दी बघू शकता. आता मध्ये ही सगळी शेतकरी बांधव मध्ये हे प्रदर्शन बघण्यासाठी आत्ता हे जात आहेत. आणि या अशा प्रकारे या ठिकाणी एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे फ्लेक्स लावलेल्या दिसतील. त्या ठिकाणी या बोर्डवरती अशा ठिकाणी बघू शकताय, किसान प्रदर्शक व व्यावसायिकासाठी प्रवेश त्या ठिकाणी लिहिलेला आहे. शेतकऱ्यासाठी प्रवेश, तुम्ही काढलेला जो पास आहे तो पास शेतकऱ्यासाठी प्रवेशाचा आहे. हे बोर्ड या ठिकाणी लावलेले आहेत. हे तुम्हाला असे पासेस दिले जातात. हे पासेस दिल्याच्या नंतर मध्ये तुम्हाला हे पास त्या ठिकाणी या ठिकाणी असणारी जे काही कर्मचारी आहेत ते पास तुम्हाला स्कॅन करतील आणि स्कॅन करूनच मध्ये पाठवतील. बघूया आपण आता पास काढल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे जायचं आहे. एक एक मिनिट, एक अशी स्कॅन करा. आता या ठिकाणी स्कॅन करत आहेत. हे अशा प्रकारे इथं स्कॅन झाल्याच्या नंतर मग तुमची मध्ये एंट्री होईल, मध्ये तुम्हाला एंट्री होईल. स्कॅन करून मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी एक मॅप दिसेल. अशा प्रकारे या ठिकाणी मॅप लावलेला आहे, किसान प्रदर्शनाचा नकाशा. त्यामध्ये तुम्हाला पाणी व्यवस्थापन कुठं आहे, त्याच्यानंतर प्लास्टिक आणि संरक्षित शेती, संसाध साधने व उपकरणे, कृषी यंत्र, उपहारगृह व कृषी निविष्ठा, उद्योग, हरित दालन असे विविध स्वच्छतागृह ह्या सगळ्या मॅपच्या द्वारे तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला अगोदर कुठं जायचं आहे हे या मॅपद्वारे ठरवू शकताय. मग मी आत्ता निवडला आहे कृषी निविष्ठा आणि आत्ता मी जातोय मध्ये. मध्ये आल्याच्या नंतर इथं पण तुम्हाला एक बोर्ड दिसेल किसानचा. किसानचा बोर्ड दिसल्याच्या नंतर सुरुवातीला तुम्हाला त्या ठिकाणी खूप सारे ट्रॅक्टर्स दिसतील आणि मला आत्ता जायचं आहे कृषी निविष्ठाला, म्हणजे मी जातोय आत्ता लेफ्ट साईडला. तर इथं लिहिलेलं आहे कृषी निविष्ठा, कृषी निविष्ठा विभागामध्ये जायचं आहे. माझा स्टॉल तिथंच आहे. इथे कृषी निविष्ठा विभागात आल्यानंतर खूप सारे स्टॉल्स तुम्हाला दिसतील. ते गर्दी बघू शकताय तुम्ही, किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे स्टॉलमध्ये. माझा ज्या ठिकाणी स्टॉल आहे मी त्या ठिकाणी जात आहे आत्ता. माझा स्टॉल आहे पुढच्या साईडला. विविध स्टॉल्स, कंपन्यांचे स्टॉल्स या ठिकाणी लागलेले आहेत कृषी निविष्ठाचे. खूप सारी गर्दी या स्टॉलवरती झालेली आहे. भारताच्या कानाकोपऱ्यातून सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत या प्रदर्शनाला. हा सगळा जो आहे तो कृषी निविष्ठेचा विभाग आहे आणि हा कृषी निविष्ठाचा विभाग आहे. सगळे स्टॉल्स लागलेले आहेत. शेतकरी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत आहेत. पासेस स्कॅन केल्यानंतर, एंट्री केल्याच्या नंतर मी आत्ता फायनली पोहोचलोय मित्रांनो. माझा जो स्टॉल आहे तो F thirty eight Maharashtra cooperative development corporation M C D C या स्टॉलमध्ये पोहोचलेलो आहे. महामंडळाच्या विविध उपक्रमाची माहिती या स्टॉलवरती दिली जाते. संपूर्ण इतंभूत जी काही माहिती आहे पासेसपासनं, एंट्री करण्यापासनं, ही सगळी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. जर तुम्ही जर कृषी प्रदर्शनाला येत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.